परळी नगरपालिकेनं वर्ष दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसच्या कालावधीच्या कामाची श्वेतपत्रिका काढावी, बहादूरभाई. काँग्रेसचे नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे केली मागणी. परळी नगर परिषदेच्या विकास कामाबाबतची वर्ष दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसची श्वेतपत्रिका काढावी व इतर मागण्यांचं निवेदन काँग्रेसचे शहर अध्यक्ष बहादूरभाई यांच्या शिष्टमंडळानं मुख्याधिकारी यांना दिलंय. परळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना परळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष बहादूरभाई यांच्या नेतृत्वाखाली एका निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे की नगर परिषदेच्या माध्यमातून व विविध फंडातून राबवण्यात आलेल्या विकास कामाची वर्ष दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या कालावधीची श्वेतपत्रिका काढावी. तसेच शहरातील घरकुल योजना, कंत्राटी लोकांचे थकीत वेतन त्वरित अदा करावीत. सरदारनगरमधील पाणी प्रश्न त्वरित मार्गी लावावा. काही दिवसावर महाशिवरात्री पर्व सुरू होत असताना नगरपालिका प्रशासन तयारीबाबत थंड का? उदासीन नगर परिषदेच्या भूमिकेमुळे शहरातील विकास कामं, नागरी प्रश्नांवर कामं थंडावली आहेत. या रखडलेल्या कामांना गती द्यावी अशी मागणी काँग्रेसचे शहर अध्यक्ष बहादूरभाई, कार्याध्यक्ष शशीशेखर चौधरी, उपाध्यक्ष सुभाष देशमुख, इत्तेशम खतीब, युवक विधानसभा अध्यक्ष रणजित देशमुख, युवक अध्यक्ष गफार शहा, अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष दीपक शिरसाट, अल्पसंख्याक अध्यक्ष रसूल खान, ओबीसी अध्यक्ष जावेदभाई यांनी केली आहे. या निवेदनाची दखल घेण्यात यावी अशी मागणी केली असून दखल न घेतल्यास काँग्रेस लोकशाही मार्गाने आंदोलन करेल असाही इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय.